जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे आमदार अभिजित पाटील पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार म्हणून विधानसभा निवडणूक लढवलेले भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांची आगामी पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका राहणार आहे. त्यामुळं आमदार अभिजित पाटील आणि अनिल सावंत हे पंढरपूर शहरातील प्रश्नाबाबत काय भूमिका घेणार, शहरातील महत्त्वाच्या समस्या, प्रश्न आणि इथल्या जनतेच्या अपेक्षा यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करीत इथल्या जनतेची अपेक्षापूर्ती करण्यात प्रभावी भूमिका बजावतील अशी चर्चा विधानसभा निवडणुकीनंतर सातत्यानं होत आली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आता पंढरपूर शहरास नगरपालिका निवडणुकीचे वेध लागलेत, तर तालुक्यास जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे. माढा विधानसभा मतदारसंघातून विजय संपादन केल्यानंतर आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपुरात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करतानाच या शहरातील जनतेच्या प्रश्नासाठी आक्रमकपणे पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली होती. सोमवार दिनांक 27 जानेवारी रोजी पंढरीत माजी उपनगराध्यक्ष प्रताप गंगेकर व परिवाराकडून आमदार अभिजित पाटील, अनिल सावंत, मोहोळचे आमदार राजू खरे यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रताप गंगेकर, माजी नगरसेवक नागेश गंगेकर, अक्षय गंगेकर यांच्यासह पंढरपूर मर्चंट बँकेचे माजी चेअरमन नागेश भोसले, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सुधीर भोसले, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, माजी नगरसेवक मेहमद उस्ताद यांच्यासह अनेक माजी नगरसेवक तसेच महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे विविध पदाधिकारी व समर्थक तसेच अनिल नगर व भगवती नगर या भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी आपल्या भाषणातून शहरातील अनेक प्रश्नाकडे लक्ष वेधलं. केलेल्या भाषणानं उपस्थितांची मनं जिंकली.
आज ज्यांनी 50 वर्षाच्या सत्तेचं परिवर्तन केलं आणि पंढरपूरचा सुपुत्र विधानसभेमध्ये लोकशाहीच्या माध्यमातून आपला आवाज म्हणून मोहोळ मतदारसंघाचे बुलंद आमदार राजाभाऊजी खरे साहेब, आमचे मार्गदर्शक व पंढरपूर शहराचे नेते माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक संभाजीराजे शिंदे, ज्यांच्यामुळे आपण सर्वजण एकत्र आलो, ते लोकप्रिय नगरसेवक आमचे मार्गदर्शक प्रतापजी गंगेकर साहेब, काँग्रेस पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आमचे सहकारी नागेशजी गंगेकर मेंबर, माझ्या समवेत आलेले श्रीपूर माळुंगचे नगरसेवक रतनजी अप्पा राजपूत, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जयश्रीताई गंगेकर, रजनीताई शंकरजी पवार, भारतीताई नागेशजी गंगेकर, अनुराधाताई चंद्रकांत वाडेकर, सुनंदाताई उमाटे, शुभांगीताई भुईटे, यासाठी उपस्थित असलेले शंकरकाका पवार, आमचे सहकारी मार्गदर्शक सुधीराबा भोसले, मोहम्मदजी उस्ताद, उमेशजी पवार, संतोषजी सर्वगौड, अमरजी सूर्यवंशी, संदीपजी शिंदे, मदनदादा अमितजी अवघडे, महादेवजी सूर्यवंशी, आदेशजी भिंगारे, बाबा पवार सर्व उपस्थित आणि आजच्या कार्यक्रमाचे संयोजक अक्षयजी गंगेकर, सूरज गंगेकर, अभिषेक गंगेकर, विवेक गंगेकर, सर्व त्यांचे सर्व सहकारी, विचारपीठावर बसलेले सर्व वडीलधारी ज्येष्ठ, समोर बसलेल्या माझ्या मायमाऊली, तरुण सहकारी, पत्रकार बंधू, ज्या पद्धतीनं या पंढरपूरमध्ये लहानाचं मोठं आम्ही आपल्या सर्वांच्या समोर झालो. खारे साहेब, तुम्ही कराड नाक्याला राहत होता, मी ह्याच गल्लीत राहतो. मी इथं कडवे गल्लीत असायचो आणि क्रिकेट खेळायला इथं असायचो, त्यामुळे इथं सगळ्याचीच माझी ओळख. त्यामुळं तुम्ही रुळाच्या वर म्हणला, रुळाच्या खाली बी आपण आहे, जिथं म्हणतील तिथं बी आपण आहे. त्यामुळं ही निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राजाभाऊ खरे असतील, अभिजित पाटील असतील, यांचं पीठ यांना का आहे, त्यांना का आम्ही चालत नाही? तर फक्त आणि फक्त आम्ही प्रस्थापित नाही, आम्ही बड्या बापाची पोरं नाही, आमच्याकडले पैसे नाही ते, आणि ही कालची पोरं येऊन आमच्या पुढे मिरवायला लागली ती, हा राग त्यांच्यामध्ये, हा द्वेष आमच्याबद्दल आहे. आणि मग आम्ही कार्यकर्ते म्हणून फिरलेलो, सायकलवर फिरत होतो, ह्यांच्या देखत त्या ठिकाणी हे करणारी साधी कार्यकर्ती पोरं, आणि ही आता आमच्या पुढे आमदार म्हणून येते, आमच्या बापच्या त्याचा असताना आम्हाला आमदार होता आला नाही आणि ही पोरं कशी होणार, ह्याच्यामुळे त्यांचं मन खातंय, म्हणून आम्हाला विरोध आहे. आणि मग त्यांनी सांगल तोच, पोट दाखवल तोच, ही जी काय प्रथा आहे ती बंद झाली. आजची परिस्थिती होती, आमच्यापेक्षा काकाला लय माहिती. राजे तिथं गेलं की आधी मुजरा, परत पाया, पुन्हा अजून आमच्याकडे राजेभाऊ खरे असो नाही तर आम्ही असो, पोरं सुद्धा आमच्या खांद्यावर हात टाकते, ते आमदार झालाय लक्षात येत नाही, का तर आम्ही दोस्तावनीच राहतोय. त्यांचं 10 फुटावरनं कोरोनापासून आता सॅनिटायझर वापरायला लागलो आपण, ती किती वर चालू वापरते ती माणसाची अलर्जी असल्यामुळे, तरी माणसं त्यांच्या मागं का? तर राजेभाऊ खारेसारखी आमच्यासारखी चळवळीतली राजे पोरं त्या ठिकाणी नेतृत्व करायला लावती, म्हणून यांचं आजपर्यंत भागलं. आज भारतनाना भालके साहेबांनी त्या ठिकाणी टक्कर दिली, त्यांना ह्या सत्तेपासून बाजूला ठेवलं आणि मग नानांच्या नंतर झालेली पोकळी त्या ठिकाणी भरून निघणार नाही अशा पद्धतीच्या वल्गना करत असताना आज एक नाही तर दोन आमदार त्या ठिकाणी आम्ही ती पोकळी भरून काढतोय. आणि ती पोकळी भरत काढत असताना ज्या पद्धतीचा काही मागच्या काळामध्ये गंगेकर परिवारास नाहक त्रास झाला, त्याची कारणच आहेत. ही माणसं संपली पाहिजे, ही माणसं अडकली पाहिजे, ह्यांच्यामध्ये त्या ठिकाणी घर प्रपंच उद्ध्वस्त झाले पाहिजे आणि तर ती आपल्या दारात येतील आणि मुजरा करतील. आणि म्हणून त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं त्या ठिकाणी अडचणीत आणायचं काम केलं जातं. परवाचा एक विषय म्हणून सांगतो, त्या ठिकाणी आम्हाला एका पट्ट्याने सांगितलं, आम्ही आपलं पत्रकार साहेब फोन केला एका अधिकाऱ्याला की अशी अशी माहिती पाहिजे.
जसं राजीभाऊनी फोन पत्र दिलं, मी आपला फोन केला, अमुक अमुक माहिती पाहिजे. मग ती पिल्लू त्यांचं होतं, त्याला विचारलं, त्यानं द्यायची नाही म्हणला. मी 2016चा GR ओळखला आणि त्याला पाठवला. आणि त्यानुसार आता काका एका मतदारसंघात पत्रकार बांधवांसाठी एका तालुक्यामध्ये एक पेक्षा जास्त भाऊ मतदारसंघ असतील, ज्या मतदारसंघाचं जास्त मतदान आहे तो त्या तालुक्याच्या सर्व कमिटीचा अध्यक्ष असतो. त्यामुळे नियमानं आळबी बळबी 42 गावाचं मतदान जास्त असल्यामुळं त्यांना नको तीच मी पुढे आलो अजून. आणि मग म्हणलं आता असं नाही तर भाऊ आपण दोघ जण उद्याच्या 21 तारखेला पंचायत समितीत आपली आमसभा ठेवली आहे. मी अध्यक्ष आहे, राजभाऊ खरे सह अध्यक्ष आहे, त्यांचा धुरळाच काढतो आम्ही. आणि मग सगळे अधिकारी अशी लाईनीत उभा करतो आणि कुणाचं काय कसं चाललंय आणि कोण कुणाचं ऐकतंय ही बी आपण दोघं मिळून बघू. आणि ह्याला आपण सगळेजण या आणि दादा आवर्जून उपस्थित राहावा. त्याचं कारण आहे राजेतर असणार, काका असणार, या माध्यमातलं जे मागच्या 15 वर्षात ती प्रथा पत्रकार साहेब बंद झाली ना आमसभेची, भाऊंनी सांगितलं मला आमसभा पहिली लागली पाहिजे. आम्ही दोघांनी ठरवलं आणि आमसभा लावायचा निर्णय घेतला. योगायोगानं काका माड्याची 17 तारखेला लावली. माड्यात काय झालं, नारायण आबांनीच आहे तिकडे गट्टी, त्यामुळं तिकडं बी मतदान आपल्याकडे जास्त असल्यामुळे तिकडं बी मी अध्यक्ष आहे. त्यामुळं 17ला तिकडची, 21ला हिकडची. आणि तर काय काय करते ती बघितलं की आम्ही दोघं 3 तारखेपासून अधिवेशनाला पायऱ्यावरच आहे पुन्हा. लय काय केलं, आम्ही दोघं दोन हातात बोर्ड घेऊन बसणार आणि आम्ही म्हणणार आमच्या पंढरपूरची पडली होऊ देऊ नका, त्या हाताची हाका हुडका, त्या हातांच्या हाका आम्हाला आता. त्यामुळं या पंढरपूरमध्ये लहानाचा मोठं झालं, त्या गल्लीत खेळलोय, त्या सगळ्या भागाचा त्या ठिकाणी जरी माढ्याचा आमदार भाऊ मोहोळचे आमदार झाले असले, तरी लहानाचा मोठा तुमच्यामध्ये राहिल्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी तुमच्याशी जो जिव्हाळा निर्माण झाला, तुमच्याशी जो आपुलकी आहे, ती आपुलकी आयुष्यभर टिकवण्यासाठी माझ्या शहरातल्या सामान्य जनतेला आज जो काही नाहक त्रास होतोय, छोट्या छोट्या गोष्टीसाठी नको त्याच्या दारात जावं लागते, त्या सगळे त्रास सहन करायची आज आता वेळ बंद करून उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाऊ माढ्याला निवडणूक जिंकली, माढ्याचं उरकून अकलूजला जाऊन पुन्हा पंढरपुरात येऊन रात्री छत्रपती शिवाजी चौकात सांगून आलोय हाय पट्टी आम्ही म्हणून, त्या ठिकाणी त्या दिवशी जाहीर केलं. त्याचं कारण असं होतं, या लोकांनी आतापर्यंत आम्हाला सगळ्याला त्या ठिकाणी गृहीत धरलं. समोरचे नेते मंडळी काही कामाचे नाही असं सांगितलं जायचं. आज कामाच्या बाबतीत असेल, विकासाच्या मुद्द्यावर असेल, भाऊ तुम्ही मी पत्र देऊ, 3 मार्चला जर यांनी सगळं आपल्याला माहिती नाही दिली तर आम्ही दोघं पायऱ्यावर बसतो आणि नगरपालिकेतले सगळे सगळे मुद्दे त्या ठिकाणी आम्ही घेऊन बसतो. नगरपालिका उद्याची त्या ठिकाणी खारे साहेबांचा मगाशी सांगितल्याप्रमाणे आता पलीकडे एक दाढीवाला आहे आणि डोक्यावर एक हात दाढीवाल्याचा आहे, त्यामुळं कुठलीच काळजी नाही. आणि खातं योगायोगानं नगर विकास आहे, त्यामुळं लाडका आमदार हा दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीचा असल्यामुळं आम्हाला पण त्यांच्या बोटाला धरून कुठं कुठे नेते. त्या दिवशी आमचं असंच झालं, आम्ही दोघं एक ठिकाणी भेटायला गेलो आणि गडी आज यांनी बघितलं की चला आम्हाला दोघाला आत नेलं, त्यांच्या समोरच बसवलं. धड त्यांना बोलू दिलं नाही बाबानं त्यांना काय, आणि धड आत थांबू बी दिलं नाही, त्यांना बघूनच माघारी. आणि आता तर सांगते लंगोट लावलाय पहिलवान कसला आमचा. त्यामुळं राजभाऊ खरे साहेबांचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, महाविकास आघाडी असेल, जसं भाऊंनी सांगितलं की उर्वरित सगळी विरोधकाची मोठ बांधून पक्ष पार्ट्या बाजूला ठेवून, गट तट बाजूला ठेवून आघाडी करून उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये, ही कालची निवडणूक आमच्या दोघांची झाली, पण आमच्यासाठी ज्यानं रात्रीचा दिवस केला, ज्यानं आमच्यासाठी त्या ठिकाणी वाईटपणा घेतलाय, ज्यानं 4-4 महिने झोपला नाही, ज्यानं त्या ठिकाणी रात्रीचा दिवस केलाय, अनिल दादासाठी जी आबदली ती ह्या प्रत्येक माणसाला न्याय द्यायची ही निवडणूक आहे. यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही. मगाशी भाऊंनी बोलताना सांगितलं, दादावर कारखाना आहेत, माझ्यावर कारखाना आहे, तरी आमचा हात थरथर कापतोय, भाऊकडे काय नसताना कसा आहे बघा. त्यामुळं भाऊच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी नगरपालिकेला आपण दोघांनी मिळून इथल्या कुणाला काय कमी पडू देणार नाही मोहम्मद वस्ताद. त्यामुळं 17ची जबाबदारी आम्ही दोघं आहे, अनिल दादा तिकडून आहे. त्यामुळं सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी नगरपालिका असेल, मोहोळची पंचायत समिती, जिल्हा परिषद, माढ्याची, तिकडं पंढरपूरची, त्या ठिकाणी तिघाचा आपला मेळ झाला, नारायणाबा तिकडं ऐकते, तर जिल्ह्यातलं कोणताही निर्णय आपल्याला विचारल्याशिवाय घेऊच शकणार नाही. आणि वर आपल्याकडे माळशिरस बोनस आहे, त्याच्यामुळं आपल्याला कोणताही विषय त्या ठिकाणी आपल्याला विश्वासात घेतल्याशिवाय करता येणार नाही. आणि आपण त्या ठिकाणी उद्या विकासाच्या दृष्टीनं पंढरपूरच्या आज रस्त्याची अवस्था काय आहे, एकाच रस्त्यावर 3-3 वेळा कॉन्ट्रॅक्ट झाले, त्या कॉन्ट्रॅक्टची अवस्था काय, रस्त्याची परिस्थिती काय, पाण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी प्रत्येक वेळी निधी येतोय, आता देखील 150 कोटी निधी आलाय, परंतु पाण्याच्या बाबतीत आज मायमाऊलींचे काय हाल होत आहेत, आज आपल्याला ज्या आवश्यक असणाऱ्या गोष्टी त्या ठिकाणी होत आहेत का, पंढरपूरच्या रोजगार निर्मितीसाठी कधी विचार झालाय का? आज राजाभाऊ खरे साहेब आणि आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही MIDC 2000 एकराची मेंढापूरला करतोय. राजाभाऊ खरेंचं रोपळं तिकडून आहे, जन्मगाव माझं देगाव इकडून आहे, पंढरपूर तालुका आहे. सगळ्या पंढरपूर तालुक्याचं 40 वर्षाचं स्वप्न माझ्या सामान्य पोराला रोजगार निर्मिती झाली पाहिजे म्हणून 2000 एकराची MIDC आम्ही दोघं जण करतोय. आणि ही MIDC झाल्यानंतर तुमच्यातला सामान्य पोरगा त्या ठिकाणी कामाला लागणार आहे, त्याला पंढरपूरपासून 5 किलोमीटर 10 किलोमीटर वरती रोजगार मिळणार आहे. पंढरपूरमध्ये आज आपल्याला तीर्थक्षेत्राच्या बाबतीमध्ये काम करत असताना आज उजनी धरणावरती 282 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झालेत. आपल्याला त्या ठिकाणी पर्यटन स्थळ डेव्हलप होणार आहे, त्या माध्यमातून पंढरपूरला येणारा ओघ वाढवायचा आहे. पुढच्या काळामध्ये पंढरपूरची कनेक्टिव्हिटी वाढते आहे. आज आपल्याला टेंभुर्णी पंढरपूर रस्ता त्या ठिकाणी 4 लेनसाठी प्रस्ताव मंजूर झालाय, त्यामुळे पुढच्या काळामध्ये तिकडून येणारा रस्ता देखील 4 लेन झाल्यानंतर अधिकीची वाहतूक वाढणार आहे. पंढरपूरचा रिंग रोड आपल्याला त्या ठिकाणी जड वाहतूक आपल्या पंढरपूरची आपल्याला कमी करण्यासाठी अपूर्ण रिंग रोड पूर्ण करायचा आहे. पंढरपूर शहरात असणाऱ्या सर्व कामाबरोबर आपल्याला एक मोठा अडचणीचा विषय आहे, पंढरपूर शहराच्या म्हणजे रेल्वे फाटकाच्या वरच्या बाजूला बहु एक विषय महत्वाचा आहे, तो काय आहे तर आपल्या वरच्या बाजूला नगरपालिकेचा टॅक्स द्यावा लागतो. आणि आज सुधीर आबांनी तो विषय सांगितला, नगरपालिकेच्या वर टॅक्स द्यावा लागतो आणि शेतीचा सारा पण द्यावा लागतो. एकदा ते नगरपालिकेच्या हद्दीत आल्यावर शेती सारा द्यायचा नसतो, परंतु दुहेरी टॅक्स आज त्या लोकांना द्यावा लागतो. मग कित्येक वर्ष झालं त्या ठिकाणी भाऊ याला न्याय का देऊ शकले नाही 40 वर्ष?
हद्दवाढ करत असताना हा प्रश्न का निकाली लावला नाही का? तर लोकांचं रक्त प्यायची यांना सवय लागली आहे. डबल टॅक्स गेला पाहिजे, माणूस अडचणीत आला पाहिजे, त्यानं टॅक्स भरला नाही की गपचूप त्याच्यावर जप्ती काढायची आणि गपचूप जागा लाटायच्या, असे जे प्रकार घडतायत ह्या पद्धतीनं हा त्याच्यासाठी आपल्याला हे सगळे बदल करायचे. आणि मग पंढरपूर नगर परिषद नगरपालिकेच्या बाबतीमध्ये आपल्याला आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी पुढच्या काळामध्ये करायच्या असतील. आपल्याला आज एक तर बाग चालू आहे का पंढरपुरात, आमच्या मायमाऊलीला जायचंय कुठं फिरायला, थोडंफार म्हणलं तर शक्य आहे का? आज आपल्या इथं सुखसुविधा आहेत का? आपल्या इथं आपल्या परिसरामध्ये आज नाविन्यपूर्ण म्हणून आपल्याला काय करता आलं का? आज आपल्या इथं तीर्थक्षेत्र म्हणून मोठा निधी येऊ शकतो, तीर्थक्षेत्राचा निधी आलेला आज कुठं जातोय आपल्याला कळतोय का? आज आपल्या इथं नाना नानी पार्क असेल, झू पार्क असेल, प्राणी संग्रहालय असेल, आपल्याला ॲडव्हेंचर पार्क असेल, आपल्याला बोटिंग त्या आपल्या MI तलावात करायचं असेल, अशा विविध गोष्टी केल्या तर पंढरपूरमध्ये अजून अधिक इथं त्या ठिकाणी लोकांना मनोरंजनाबरोबर विकासाच्या दृष्टीनं, उद्योग व्यवसायाच्या दृष्टीनं आज आपल्याला कितीतरी गोष्टी करता येतील, परंतु ह्या करत नाहीत आणि त्यामुळं हा बदल करायचा आहे. अभिजित पाटलाला किंवा राजाभाऊ खरेंना नगरपालिकेमध्ये इंटरेस्ट नाही, आम्ही आता आमदार झालोय, परंतु इथली लोक सामान्य लोकांची पिळवणूक करतायत. ही पिळवणूक रोखण्यासाठी आम्हाला दोघांना त्या ठिकाणी आम्हाला भाग घ्यायचा आहे. आम्हाला आता नगरसेवक व्हायचं नाही, आम्हाला दोघांना आता नगराध्यक्ष व्हायचं नाही, आता तुम्हाला नगरसेवक नगराध्यक्ष करायचंय म्हणून या निवडणुकीत आम्ही भाग घेतोय. आणि ह्यांना मात्र ह्यांच्या ताटाखालचं मांजर असणारा माणूस करायचा आहे. आम्हाला स्वतंत्र विचाराचा, बाबासाहेबांनी दिलेल्या लोकशाहीला मानणारा, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जपणाऱ्या माणसाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहून पुढच्या काळामध्ये या पंढरपूरचं तीर्थक्षेत्र या Maharashtra मध्ये एका बाजूला आपल्या इथं शिर्डी, Maharashtra त किती 110 वर्षाची शिर्डी आणि युगे 28 विठ्ठल उभा, तरी देखील शिर्डी मागणं पुढे गेली आणि आज आपण त्या ठिकाणी जागेवर आहे. आज तिरुपती आपण बघितलं, तिरुपती बालाजीला चित्तोड जिल्हा होता. उबाळे साहेब, आज त्या सरकारने निर्णय काय घेतला, चित्तोड जिल्हा असताना तिरुपती बालाजीला जिल्हा केला. मी विधानसभेमध्ये खारे साहेबांच्या साक्षीनं आम्ही मागणी केली की पंढरपूर जिल्हा झाला पाहिजे. आम्ही सगळेजण त्या ठिकाणी पंढरपूर जिल्हा करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आम्ही सगळे 5 आमदार जाऊन मिळणार आहे, भेटणार आहे आणि मुख्यमंत्र्याला विनंती करणार आहे की पंढरपूरला जिल्हा करा. तो जिल्हा पंढरपूर झाला तर भविष्य काळामध्ये त्या पंढरपूरला येणारे सगळे अधिकारी, सगळे जिल्ह्याच्या रँकची लोक बसतील. पंढरपूरला आरटीओ ऑफिस झालं पाहिजे. आज आम्हाला सोलापूरला आरटीओ ऑफिसला जावं लागतं. का हो आपल्याला सोलापूरला खारेसाहेब जायचंय? आज आपलं जिल्ह्याचा दर्जा असता तर आपल्याला जिल्हा असेल तर इथं आरटीओ ऑफिस करायचंय. आरटीओ ऑफिस झालं तर इथं आरटीओचे एजंट त्या ठिकाणी रोजगार निर्मिती होईल. आपल्या गाड्याला सोलापूरला जायचं, डिझेल वाचल, हेलपाटे वाचतील. आमच्या रिक्षावाल्याला त्या ठिकाणी पासिंगला सोलापूरला जावं लागतंय. तर पंढरपूरला आरटीओ ऑफिस करण्यासाठी आम्ही दोघ जण त्या ठिकाणी प्रयत्नशील राहूया. आणि मग पंढरपूरच्या विकासासाठी नेमकं आम्हाला काय करायचंय हे विजन आम्ही घेऊन उद्याच्या निवडणुकीत उतरूया. आम्हाला त्यांच्यासारखं त्या ठिकाणी आम्हाला खाली मुंडी घालून मत टाकू नका. आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला विजन मांडू. आमच्या विजनच्या वरती आमचे नगरसेवक असतील, आमचे नगराध्यक्षाची माणसं असतील, जी उमेदवार असतील ती त्या ठिकाणी चारित्र्य संपन्न असतील. त्या ठिकाणी ती लोक कुणालाही लबाडी करणारी नसतील, त्यांच्यासारखं त्या ठिकाणी कुणाचं वरबडणारी नसतील. ती सामान्य घरातली सामान्य पोरं उद्या निवडणुकीमध्ये उभा राहतील. आणि हा परिवर्तनाचा जो अजेंडा आहे, परिवर्तनाचा जो एल्गार पुकारला आहे तो खारे साहेबांनी मी त्या ठिकाणी उद्याच्या नगरपालिकेमध्ये आम्ही परिवर्तन करून दाखवूया. मी गंगेकर परिवाराला त्या ठिकाणी लक्ष लक्ष शुभेच्छा देतो की गंगेकर परिवाराला त्या ठिकाणी एवढ्या त्रासातनं अन्यायातनं त्या ठिकाणी आज खंबीरपणे उभा राहिले आणि ते खंबीरपणे उभा राहत असताना आज त्यांच्या मागं ताकद नव्हती, परंतु आता खारे साहेबांची ताकद, माझी ताकद, दोघांची ताकद त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी असल्यामुळं त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. आणि त्या ठिकाणी आम्ही दोघंही कोणताही विषय असेल त्या ठिकाणी खारे साहेब गोपाळपूरला राहते, मीच बावीत राहतोय, त्यामुळं काही असलं आम्ही पंढरपूर असो, मंगळवेढा असो, माढा असो, करमाळा असो, मोहोळ असो, त्यांनी सांगितलं उत्तर सोलापूर असो, कुठलंही कुणाचंही काम येऊ द्या, त्या ठिकाणी आम्ही कुणालाच नाही म्हणत नाही. कारण आहे त्याचं की आम्ही सामान्य घरातली सामान्य पोर आहे. आम्हाला त्या ठिकाणी चटके बसलेत, आम्ही सायकलवर फिरलोय, आम्ही स्टिकर लावलेत, आम्ही त्या ठिकाणी प्रचार केला, आम्ही सतरंजा उचलल्यात. त्यांनी कधीही कोणाच्या सतरंजा उचलल्या नाही. आम्ही कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी आम्हाला व्यथा माहिती आहे, त्यामुळे कार्यकर्त्याची व्यथा कार्यकर्त्यालाच कळती. आम्ही नेते नाहीत काका, आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही कार्यकर्ते म्हणून उद्याच्या निवडणुकीत देखील वेळ पडली तर खारे साहेबांना आम्ही दोघं सतरंजी टाकू, नगरपालिका मात्र आम्ही आणल्याशिवाय त्या ठिकाणी स्वस्त बसणार नाही. एवढेच या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, मला यायला थोडा उशीर झाला. आम्हाला दोघाला त्या ठिकाणी मान सन्मान दिला, सत्कार केला, आम्हाला त्या ठिकाणी आपल्यामध्ये सामील होण्याची संधी दिली आणि आम्हाला त्या ठिकाणी ज्यांच्यावर बोलायचं होतं त्याची सुरुवात खारे साहेबांनी केली. आई अंबाबाईच्या साक्षीनं ही सुरुवात झाली आहे आणि ही सुरुवात उद्याच्या काळामध्ये यशात रूपांतरित होईल आणि तुमच्या मनात असलेलं सुंदर पंढरपूर, स्वच्छ पंढरपूर, माझ्या पंढरपूरला आपलं पंढरपूर, निसर्गरम्य पंढरपूर, आपल्याला हिरवं पंढरपूर, आपल्याला ज्या ज्या मनात संकल्प आहे त्या त्या पंढरपूरमध्ये करण्यासाठी खारे साहेब असतील, आम्ही असेल, दादा असेल आणि नागेश काका कसं ठरलंय? हो खारे साहेब कसं ठरलंय काकाचं?
त्यांनी शब्द दिला मला.
त्यामुळं सगळ्याचा मेळ घालायचा खारे साहेबाकड आणि राहिलेलं गोळा करायचं दोघांनी मिळून. त्यामुळं सगळे मिळून
मोहोळमध्ये काय झालं सगळे येतात बरोबर, काळजी करून तुम्ही वेळ काढा फक्त.
तीच करू नको, 100%. अहो तेवढं सोडून मी इथं आलो, आता अजून पळायचंय. आता तुमच्यामुळे रेल्वे गेली त्यामुळे तुमच्याच गाडीत बसून येणार आहे मुंबईला.
पुढे नारायण पाटील वाट बघतोय आपण.
आबा ऐके, आमचं जाताना एक टोळकं असतंय, येताना एक असतंय. आम्ही आपलं गप्पा मारत जातो, हसत खेळत येतो. आणि नगरपालिकेत आज खारे साहेब असतील, मी असेल, तुम्हाला सांगतो आम्ही माढ्याचे मोहोळचे आमदार आहे, पण विधानसभेत आम्ही पंढरपूरचा नियम बोललोय. त्यामुळं आमचं सगळ्याची कर्मभूमी, जन्मभूमी ही पंढरपूर आहे. आणि या पंढरपुरातली जी दहशत आहे, ही जी मुजोरगिरी आहे, ही पंढरपुरातली दडपशाही आता उद्याच्या विधानसभेनंतर आता आपल्याला नगरपालिकेमधनं संपवायची आहे. या मतदार राजा हा सामान्य लोकांच्या सोबत, सामान्य कार्यकर्त्याच्या सोबत आहे, तो आमच्या सोबत राहील अशी मला खात्री बाळगतो. मला या कार्यक्रमाला बोलवलं, मान सन्मान केला, आपल्यामध्ये सामील होण्याची संधी दिली, आमच्या सगळ्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद.